आज आपण माहिती घेणार आहोत दूध अनुदानात करण्यात आलेल्या वाढीविषयी. राज्यातील गायीच्या दुधाचे दर पडल्याने राज्यातील दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. परंतु 23 सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी आता 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला आहे. परंतु 35 रुपये दर कायम ठेवण्यात आलेला आहे. म्हणजेच नव्या निर्णयानुसार दूध उत्पादकांना दूध संघांनी 3.5 फॅट 8.5 SNM या प्रतीकरिता 1 ऑक्टोबर पासून 28 रुपये प्रति लिटर इतका दर देणे बंधनकारक आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना शासनामार्फत 7 रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव मिळत राहणार आहे.